अवकाळी व गारपीटग्रस्त शेती पिकांचे पंचनामे करा प्रभाकर पाटील. बुधवारी दुपारी झालेल्या अवकाळी पावसाने व गारपिटीने द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश देऊन शासन स्तरावर मदत मिळण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी मागणी जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्याकडे तासगाव विधानसभा क्षेत्र भाजपचे अध्यक्ष प्रभाकर पाटील यांनी निवेदनाद्वारे केली आहे. दरम्यान गुरुवारी रात्री उशिरापर्यंत प्रभाकर पाटील यांनी पडत्या पावसात नुकसानग्रस्त द्राक्ष बागांची पाहणी केली. बुधवारी दुपारी मणेराजुरी परिसर व सावळे परिसरात झालेल्या गारपीट व अतिपावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले. द्राक्ष बागेत तर शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आला. प्रभाकर पाटील हे रात्री उशिरापर्यंत या परिसरातील द्राक्ष बागांची पाहणी करून शेतकऱ्यांना धीर देत होते. त्यांनी रात्री तहसीलदार व संबंधित कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला होता. गुरुवारी दुपारी त्यांनी जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांची भेट घेऊन या संदर्भात निवेदन दिले. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात प्रभाकर पाटील म्हणाले आहे की,
तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये अतिवृष्टी, त्याचबरोबर गारपिटीचं मोठ्या प्रमाणात काल अतिवृष्टी आणि गारपीट झालेली आहे आणि याच्या आधी सुद्धा अवकाळी पावसामुळे अनेक शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे, द्राक्ष बागायतदारांचं नुकसान झालेलं आहे. तर हीच बाब लक्षात घेऊन काल रात्री मी अनेक गावांमध्ये या ठिकाणी द्राक्ष शेतीच्या पाहणी पा नुकसानीची पाहणी केली, अनेक पिकांच्या नुकसानीची पाहणी केली आणि त्याच्यानंतर काल तहसीलदार साहेबांशी मी बोलणं झालं माझं, लवकर याच्यावर पंचनामे करून घ्यावेत. यानंतर मी आज कलेक्टर साहेब, आपल्या सांगलीचे जिल्हाधिकारी साहेब यांच्याशीही माझी चर्चा झाली, यांच्याशी माझं बोलणं झालं, मी भेटून त्यांना निवेदनही दिलेलं आहे आणि याची दखल घेत जिल्हाधिकारी साहेबांनी आज त्वरित खाली तहसीलदारांना आदेश दिलेले आहेत, द्राक्षासोबत इतर सर्व पिकांचं याच्यामध्ये नुकसानीचे पंचनामे करून घ्या असे आदेश दिलेले आहेत. निश्चितपणानं लवकरात लवकर या लोकांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी मी आणि आदरणीय माजी खासदार संजय काका पाटील प्रयत्नशील राहू.